ठरलं तर मग या मालिकेच्या 18 डिसेंबरच्या भागामध्ये अर्जुन आपल्या रूममध्ये उदास बसलेला असतो आणि त्याला कल्पनाने केलेलं सगळा तमाशा आठवत असतो. सायलीला कशा प्रकारे बाहेर काढलं, कशा प्रकारे आपली कोणती बाजू ऐकून घेण्यात नाही आली आणि आपल्या डोळ्यासमोर सायलीला घरातून हकललं आणि आपण काहीच करू शकलो नाही, याचं अर्जुनला इतकं गिल्ट वाटत असतं. तो आपल्या रूममध्ये येऊन रडत बसलेला असतो आणि त्याची समजूत काढण्यासाठी चैतन्य येतो. चैतन्य आल्यावरती चैतन्य म्हणतो, अर्जुन सावर स्वतःला, काय होऊन बसलं आणि काय घडलं हे काही कळायच्या पलीकडेच आहे. यावरती अर्जुन म्हणतो, माझ्या आयुष्यातला सगळ्यात बेस्ट दिवस हा माझ्या आयुष्यातला सगळ्यात वर्स्ट दिवस झाला. खरंच खरंच हे सगळं सगळं एकदम चुकीच्या पद्धतीने झालेलं आहे. त्यावरती चैतन्य म्हणतो, असू दे, पण यात सुद्धा एक गोष्ट ही घडले की किमान तू आजच्या दिवसाला तुझ्या मनातली गोष्ट आता इकडे मिसेस सायलीपर्यंत पोहोचवू तर शकलास. निदान तुम्हाला दोघांना एकमेकांसोबत बोलण्यासाठी वेळ तर मिळाला होता आणि त्यामुळे तू तुझ्या मनातली गोष्ट तरी सांगू शकलास. ही एक गोष्ट या इतक्या वाईट प्रसंगामध्ये नक्कीच चांगली घडली. अर्जुन म्हणतो, कसली गोष्ट? काहीच घडलं नाही रे, मी मिसेस सायलींना माझ्या मनातली गोष्ट काही सांगूच शकलो नाही. चैतन्य म्हणतो, काय? मग तू इतका वेळ तुम्ही गेला होता तर तुझ्या मनातली गोष्ट तू सांगू शकला नाहीस? यावरती कुसुम म्हणते, अगं सायली असं कसं, तुझ्या मनातली गोष्ट तू सांगायला हवी होतीस ना, हीच तुमच्या दोघांसाठी संधी होती तुम्ही दोघांनी एकमेकांना मनातली गोष्ट सांगण्यासाठी. तू असं कसं सायली वागू शकलीस? सायली म्हणते, अगं मी खरंच माझ्या मनातली गोष्ट अर्जुन सरांपर्यंत पोहोचवणार. ते आले, ते बसले, आम्ही दोघंजणं जस्ट बोलणार, तितक्यात आईंचा फोन आला आणि मग आम्हाला खूप भीती वाटली की कसला फोन आला असेल, का फोन आला असेल, इतकं घाई गडबडीत काय घडलं, म्हणून आम्ही तिकडून निघालो. असं म्हणत घडलेला सगळा प्रकार सायली कुसुमला सांगते आणि तोच घडलेला सगळा प्रकार अर्जुन इकडे चैतन्याला सांगत असतो. यावरती कुसुम म्हणते, कमालच झाली तुमची. आज जर का तुम्ही दोघांनी एकमेकांच्या मनातली गोष्ट किमान एकमेकांना सांगितली असतील तर या निगेटिव्ह सिच्युएशन किमान तुम्ही दोघांनी एकमेकांचं प्रेम तरी व्यक्त केलं असतं. कमालच झाली तुमच्या दोघांची. असं म्हणत इकडे आता कुसुम आणि सायली बोलत असतात तर इकडे चैतन्य सांगत असतो, अरे पण फोन घ्यायच्या आधी किमान तू तुझ्या मनातली गोष्ट आता सांगायचीच तरी. यावरती अर्जुन म्हणतो, अरे पण मम्माचा फोन मी इग्नोर तरी कसा करू, तू सांग मला. काहीतरी इमर्जन्सी असेल असं मला वाटलं आणि म्हणून म्हणून मी फोन घेतला ना, कारण मला टेन्शन आलं होतं, घरामध्ये उगाचच काहीतरी चुकीच्या गोष्टी घडायला नको आणि म्हणूनच मी हा फोन रिसीव्ह केला. असं म्हटल्यावरती आता इकडे दोघांनाही खूप वाईट वाटत असतं की त्या दिवशी तरी आपण एकमेकांच्या मनातली गोष्ट एकमेकांना सांगून टाकली असती तर किमान किमान आजची सिच्युएशन थोडीशी वेगळी असती. पण नियतीच्या मनात जे असतं त्यापुढे कोणाचंच काही चालत नसतं.
आता तिकडे पराक्रम करून आपल्या फुशारक्या मारायला प्रिया आलेली असते महिपती आणि साक्षीला भेटायला. ज्या वेळेला महिपतला ही गोष्ट कळते की अर्जुन सुभेदार यांचा संसार मोडलेला आहे, यांचं खोटं सगळ्यांच्या समोर आले, अर्जुन सुभेदार यांचं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज समोर आल्यामुळे सायलीला हकलून दिलेलं आहे, तेव्हा आता इकडे महिपतच्या आनंदाचा पारावार राहत नाही. महिपत एवढा खुश होतो आणि एवढा खुश होऊन नाचायला लागतो, डोक्यावरती दारूचा ग्लास घेतो आणि गाणं गाणं म्हणत नाचायला लागतो. तोपर्यंत साक्षी म्हणते, अण्णा अण्णा हो, त्या अर्जुन आणि सायलीच्या लव्ह स्टोरीमध्ये तुम्ही कधीपासून इतका इंटरेस्ट घ्यायला लागलात? म्हणजे बघा ना, त्यांच्या लव्ह स्टोरीमध्ये इंटरेस्ट नव्हता, पण त्यांचा हे अशा पद्धतीने भांडं फुटल्यावरती तुम्ही इतके खुश झालायत ना. यावरती मग आता इकडे महिपत म्हणतो, मग काय, तो अर्जुन सुभेदार इतका आणि असा कोलमडून गेलेला आहे ना की त्याला आता या सगळ्यामध्ये आश्रमाच्या केसचं आठवण पण राहणार नाही. कुठली आश्रमाची केस, कुठली आश्रमाची केस असा करत वेड्यासारखा भटकत बसेल. आणि हेच मला हवं होतं आणि हे तसंच घडलेलं आहे, त्यामुळे आज मी खूप खुश आहे. आता तसंच घडलंय म्हटल्यावरती आपल्याला क्रेडिट कोण देत नाहीये. मग प्रियाला आता जळफळाट व्हायला लागतो. प्रिया म्हणते, घडलंय? तसं घडलंय? अहो घडवून आणलंय, घडवून, मी ते घडवून आणलेलं आहे. या गोष्टी आपोआप घडत नाहीयेत, त्या सगळ्या घडवून आणायला लागतात आणि त्या गोष्टी मी घडवून आणलेल्या आहेत. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे नागराज म्हणतो, हो हो महिपता, या वेळेला आपल्याला तन्वीला मानलं पाहिजे. म्हणजे काहीही झालं ना तरीसुद्धा तन्वीने जे काही एफर्ट्स घेतलेत ना आणि तन्वीमुळे आपल्याला सुभेदारांच्या घरामध्ये जो काही तमाशा बघायला भेटला ना त्या तमाशाला तोड नाही. तू तिकडे हवा होतास, म्हणजे तो तमाशा एवढा काही भारी होता ना, मला तर शब्दात सांगायला वाटत नाहीये, पण आज डोळ्यांचं पारणंच फिटलं असं काही तमाशा बघायला भेटला. सायलीचं जिकडे कौतुक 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 चालू होतं तिथे आता सायलीला त्या घरातून हकलून लावताना मला जे बघायला भेटलं ते एकदम जबरदस्त होतं आणि हे आपल्या तन्वीमुळे घडलं बरं का. यावरती प्रिया म्हणते, किती पलटू आहात हो तुम्ही. म्हणजे जोपर्यंत माझं काही होत नव्हतं त्यावेळेला मला सांगत होतात त्या अर्जुन सुभेदारचं नाच सोडून दे, अर्जुन सुभेदारचा नाच सोडून दे, आणि आत्ता आत्ता लगेच आपली तन्वी हुशार झाली नाही का? म्हणजे आता हे तुमचं पलटू रूप मला कळणं जरा कठीणच वाटतंय नाही का? असं म्हटल्यावरती मग मात्र नागराज बोलायला लागतो, हे बघ नाही पण मी जे बघितलं ना ते एकदम जबरदस्त होतं. यावरती महिपत काही बोलत नसतो. त्यावरती आता इकडे साक्षी म्हणायला लागते, हो तन्वी हो, तुझं तर कौतुक आहेच. यावर रविराज म्हणतात, नाही नाही नाही. इकडे आता नागराज म्हणायला लागतो, खरंच तुम्ही तिकडे असायला हवा होतात, तुम्ही तिकडे असतात तर तुम्हाला समजलं असतं आपल्या तन्वीने काय तमाशा केला, काय डाव मांडले, काय नाटकं केली. सुभेदार तर सुभेदार, किल्लेदार सुद्धा, दादा सुद्धा पूर्णपणे तिची माफी आणि बिफी मागायला लागला, कळतंय का? यावरती प्रिया म्हणते, याच्या मागे अथांग मेहनत होती माझी, पण तुम्ही तुम्ही दरवेळेला मला अंडर एस्टिमेट करत आलात. यावरती प्रियाची जरा जास्तच फुशारकी चालले म्हणून महिपत चिडतो. महिपत म्हणायला लागतो, ए बाद झालं आता सगळं, म्हणजे किती 10,000 वेळा थोबाडावरती पडलीस ना तेव्हा तेव्हा 10,001 वेळा तुझं हे काम झालंय आणि आता इतक्या फुशारक्या मारत बसू नकोस. असं म्हटल्यावरती मग मात्र प्रिया म्हणते, हो का, माझा प्लॅन 10,000 वेळा फेल झाला असला तरी 10,001 वेळा तरी माझा प्लॅन वर्कआउट झाला. तुमचा 50,000 वेळा तोंडावर पडलात, 50,000 वेळा माती खाल्लीत, 50,000 वेळा तुमचे प्लॅन असे धुळीत मिळालेत आणि तरीसुद्धा तुम्ही माझ्यावरती हे करताय का? तुम्हाला ना दुसऱ्याचं कौतुक करायची माहितीच नाही आहे, तुम्हाला दुसऱ्याला मान द्यायचा माहितीच नाही आहे. आपण केलं तर फुशारक्या मारायच्या, दुसऱ्यांनी केलं तर काय, हे तर काय करायलाच पाहिजे, बरोबर ना? असं म्हणत प्रिया आता आपलीच नाटकं करत असते. मग साक्षी सुवर्ण मध्य काढत म्हणते, नाही नाही तन्वी म्हणजेच प्रिया, तू जे काही केलंस ना ते अगदी योग्यच केलंस, तू हे जे केलंस ना ते योग्य केलंस, पण पण या सगळ्यामध्ये तू आता आता तरी तू म्हणजे अशी गाफील राहू नकोस, कारण आत्ता तर खऱ्या अर्थाने हे सगळं नाटक सुरू झालेलं आहे. म्हणजे ज्या वेळेला अर्जुन सुभेदार आणि सायली हे दोघं वेगळे झाले तर आपल्या हातामध्ये ऐतं कोलीत आलेलं आहे. आता तू असा विचार करायचा की काहीही झालं तरीसुद्धा या दोघांना कधीही एकत्र येऊ द्यायचं नाही. बरं इतकंच नाही आहे तर अर्जुन सुभेदार ही आश्रमाची केस काय आहे हे पूर्णपणे विसरून जाईल याची काळजी तू घ्यायची. हे सगळ्यात महत्त्वाचं काम आहे. पहिलं पाऊल तर तू टाकलेलं आहेस, पण यानंतर यानंतर पुढचं पाऊल टाकण्यासाठी तुला आता खूप मेहनत करावी लागणार आहे. यावरती प्रिया म्हणते, त्याची काळजी तू करू नकोस, ते सगळं मी बघेन, पण माझं जरा कौतुक तरी मोकळ्या मनाने करा की हो बाबा तन्वीने केलं हे सगळं, प्रियाने केलं हे सगळं, नाहीतर मला नुसतं इकडे येऊन तुम्ही सगळे बोलतच बसणार नाही का? साक्षी म्हणते, नाही नाही, मी तुझं अगदी मोकळ्या मनाने कौतुक करेन, कारण या सगळ्यामध्ये जर अर्जुन सुभेदार खरंच सायलीच्या प्रेमामध्ये वेडा झाला किंवा सायलीच्या प्रेमामध्ये असं काहीतरी करत बसला तर त्याला वकील वकील म्हणून तो पूर्णपणे स्वतःला विसरूनच जाईल. तो वकील आहे हे त्याच्याच लक्षात राहिलं नाही तर म्हटल्यावरती आश्रमाची केस तरी कशी काय लक्षात राहणार? त्यामुळे हे सगळं माझ्याच पथ्यावरती पडणार आहे. त्यामुळे त्यामुळे आता मला असं वाटतंय की आता आपण जवळजवळ जिंकलोय. खरंच तर प्रिया तुझ्यामुळेच हे शक्य झालं.
यावरती प्रिया म्हणते, हा असं बोलायचं. यावरती महिपत म्हणतो, बाद झाला हा, तुझ्या फुशारक्या मारणं बाद झालं. किती वेळा तोंडावरती पडलीस तेव्हा आम्ही तुला कधी काय बोललो का? यावरती प्रिया म्हणते, बोललो बोललो म्हणजे माझा असा अपमान केलायत ना तुम्ही की तुम्हाला काय सांगू, असं म्हणत इकडे आता प्रिया बोलत असते. तोपर्यंत सायली आणि कुसुम या दोघी जणी आपल्या रूममध्ये अगदी अस्वस्थपणे पडलेल्या असतात. त्यांना काय चाललंय काय नाही काहीच गोष्टी कळत नसतात. कशा पद्धतीने ही सिच्युएशन हँडल करावी ते सुद्धा कळत नसतं. तेवढ्यात आता सायलीला आठवण येते. सायलीला आठवण आल्यावरती ती म्हणते, अगं कुसुमताई, मधुभाऊ कुठे आहेत? मधुभाऊ दिसत नाहीयेत, मला मधुभाऊंची खूप काळजी वाटते आहे. त्यावरती कुसुम म्हणायला लागते, अगं असं काय करतेस, ज्या वेळेला मधुभाऊ अस्वस्थ होतात तेव्हा ते कुठे जातात बरं? यावरती सायली म्हणते, हो मला माहिती आहे, मधुभाऊ अस्वस्थ झाल्यावरती मंदिरात जातात, पण पण तू मला एक गोष्ट सांग, मंदिरामध्ये गेल्याला पण खूप वेळ झाला ना, म्हणून मला टेन्शन आलंय. त्यावरती कुसुम म्हणते, अगं नाही गं, त्यांच्या जिव्हारी वार लागलाय, जे काही झालंय त्यांच्या जिव्हारी लागलेलं आहे, त्यामुळे त्यामुळे ते मंदिरात गेलेत. राहू दे थोडा वेळ तिकडे, थोडा वेळ शांत होतील आणि मग येतील. तू नको स्वतःला त्रास करून घेऊ सायली, असं म्हणत इकडे आता कुसुम सायलीला समजवायला लागते. सायली म्हणते, नाही ग, म्हणजे मधुभाऊ नाही आहेत, मला तर खूपच टेन्शन आलेलं आहे. यावरती आता इकडे दोघी जणी बोलत असताना कुसुम म्हणते, नको टेन्शन घेऊस, मधुभाऊ काही असं वेडावाकडं करणार नाही, तुला टेन्शन घ्यायचं काम नाहीये, असं म्हणत आता इकडे कुसुम सांगते, अगं जे काही घडलं त्यात मधुभाऊंना खूप तिकडे त्रास झाला ना, मधुभाऊंचा अपमान पण किती झाला, सगळ्यांनी सगळं बोलून तिकडे मधुभाऊंना इतकं बेजार करून सोडलं की सगळा राग तो तुझ्यावरती निघालेला आहे. तू नको काळजी करूस, जोपर्यंत मधुभाऊ शांत होतील तोपर्यंत ते तुझ्याशी नीट बोलतील. सायली म्हणते, खरंच ना, मधुभाऊंचा राग थोडा शांत होईल ना? यावरती मग मात्र आता इकडे कुसुम सांगायला लागते, नको तू काळजी करूस, काहीही झालं तरी मधुभाऊंचा राग नक्की शांत होणार म्हणजे होणार, असं म्हणत कुसुम तिला समजवत असते. तोपर्यंत इकडे आता दोघी जणी बोलत असताना आता इकडे कुसुम सांगत असते, मी बघून येऊ का मधुभाऊ कुठे गेलेत ते? असं म्हटल्यावरती सायली म्हणते, जा ना कुसुमताई, मधुभाऊ नक्की कोणत्या देवळात गेलेत ते बघ आणि त्यांना परत घेऊन ये. मग कुसुम आता मधुभाऊंना आणण्यासाठी निघते. तोपर्यंत इकडे आता चैतन्य सांगत असतो, हे बघ म्हणजे कसं आहे, दुःख तर तुम्हाला दोघांनाही झालेलं आहे, तुम्ही दोघं जण खूप अस्वस्थ आहात, ही गोष्ट मला माहिती आहे, पण तरीसुद्धा मला असं वाटतं की सायली वहिनींना जरा जास्त त्रास झाला. म्हणजे बघ ना, घरच्यांनी सुद्धा सायली वहिनीचे संस्कार काढले, सायली वहिनीला या सगळ्यामध्ये काय काय नाही बोललं, काय काय तिला सहन करायला नाही लागलं. तूच विचार कर, तू तरी या घरामध्ये अजूनही आहेस, पण सायली वहिनी सायली वहिनी या घराच्या बाहेर फेकली गेली, तिला या घरातील माणसांपासून तोडण्यात आलं, जाताना तिला इतकं सगळं बोलण्यात आलं. तर मला असं वाटतंय की तू या सगळ्यामध्ये एकदा तरी सायली वहिनींसोबत बोलून घे. सायली वहिनींसोबत बोललास ना तर त्यांना पण बरं वाटेल. तू जरा त्यांच्याशी बोलून घे. यावरती अर्जुन म्हणतो, हो मी करतो फोन. त्यावरती चैतन्य म्हणतो, बघ हा, उशीर करू नकोस, कारण कसं आहे, प्रेमाचं सांगण्यासाठी जे उशीर केलास ना त्याचीच ही सगळी फळं आहेत. त्यामुळे आत्ता तरी तू उशीर करू नकोस आणि आता तुझ्या मनातल्या ज्या काही गोष्टी आहेत त्या गोष्टी तू सगळ्या सगळ्या आता सांग. असं म्हटल्यावरती मग मात्र अर्जुन म्हणतो, हो एकदा चूक केले, मनातलं सांगायला एकदा उशीर केलाय, पण आत्ता आत्ता मला अजिबात उशीर करून चालणार नाहीये. काहीही झालं तरी माझ्या मनातली गोष्ट सायलीपर्यंत पोहोचवायलाच पाहिजे. मी ताबडतोब सायलीला कॉल करतो. असं म्हणत अर्जुन आता सायलीला कॉल करण्यासाठी आपला मोबाईल घेतो आणि त्यानंतर तो सायलीला कॉल करायला लागतो. तोपर्यंत इकडे आता कुसुम गेलेली असते मधुभाऊंना पाहायला आणि आता अर्जुनचा सायलीला कॉल येतो. तोपर्यंत सायली तिकडे बसलेली असते. अर्जुन ताबडतोब मोबाईल घेतो आणि सायलीच्या मोबाईलवरती कॉल करतो. कॉल केल्यावरती सायली मोबाईल घेते. दोघंही जण निशब्द असतात, कोणीही काहीही बोलत नसतं. कोणी काहीही न बोलता फक्त आता एकमेकांचा आवाज ऐकत असतात. रडण्याचा आवाज येत असतो एकमेकांच्या. आणि अर्जुन आता हॅलो हॅलो सायली असं म्हणतो. सायली आता सर बोला असं म्हणत रडायला लागते. आणि त्याच वेळेला अर्जुन म्हणतो, काय झालं, तुम्ही रडताय का? सायली म्हणते, नाही सर, मी नाही रडत आहे. त्यावरती अर्जुन म्हणतो, धड तुम्हाला खोटंसुद्धा बोलता येत नाही ना, आत्ता पण तुम्ही रडत आहात, हे रडणं माझ्यापासून लपवता आहात, पण या सगळ्यामध्ये तुम्ही माझ्याशी खोटं बोलून, तुम्ही खोटं बोलून मला सांगत नाही आहेत ना मला त्रास होईल म्हणून. तुम्ही आत्तासुद्धा माझा किती विचार करताय, किती विचार करून तुम्ही या सगळ्यामध्ये माझ्याशी वागताय. खरंच खरंच तुमचं जितकं कौतुक करावं तितकं कमी आहे. पण सायली अशा राहू नका, मनातल्या गोष्टी बोलायला लागा. रडू येतंय तर रडून घ्या, स्वतःला असं घुसमटत ठेवू नका. आज जे काही घडलं ना त्यासाठी माझी पण तितकीच चुकी आहे. मी खूप महत्त्वाची चुकी केले, ते म्हणजे मी घरच्यांना, तुम्ही कित्येक वेळा सांगत होतात की घरच्यांना सांगा, घरच्यांना सांगा, पण मी घरच्यांना काही सांगितलं नाही आणि याच सगळ्यामुळे आजचा दिवस उगवलाय असं मला वाटतं. पण तरीसुद्धा मला तुमची माफी मागायची आहे. मला खरंच या सगळ्यामध्ये तुमच्याशी बोलायचं आहे. असं म्हणत इकडे आता अर्जुन बोलत असतो. सायली मात्र निमूटपणे रडत असते, रडत असते आणि अर्जुन काय म्हणतोय ते ऐकत असते. अर्जुन सांगतो, मी चुकलो, आज माझ्यामुळे तुमच्यावरती ही अशी वेळ आलेली आहे. खरंच मला खूप वाईट वाटतंय. काय करू मी, ह्या चुकीचा पश्चाताप कसा करू? मला खरंच कळत नाहीये की घरच्यांना कसं म्हणवू, ही सिच्युएशन कशी हँडल करू. मी या सगळ्यामध्ये पुरता अडकलेलो आहे.
असं म्हणत तो सायलीसोबत बोलत असतो आणि तो सांगतो, आत्ता तर खऱ्या अर्थाने मला तिकडे हवं होतं, मला तिकडे यायला हवं होतं. मी या सगळ्यामध्ये तिथे येऊन तुमची समजूत काढायला पाहिजे होती, पण तेवढंसुद्धा माझं भाग्य नाही आहे की मी तिकडे येऊन तुम्हाला समजवेन, तुम्हाला मनवेन आणि एवढंसुद्धा माझं भाग्य नाही आहे, असं म्हणत अर्जुन आता रडत असतो. इकडे सायली पण रडत असते. अर्जुन जे काही म्हणत असतो ते सगळं तिला पटत असतं आणि ते सगळं तिला हवं असतं. म्हणजे अर्जुन आणि सायलीला एकत्र भेटायचं असतं, जे काही घडलं त्याच्यावरती चर्चा करायची असते, पण ही चर्चा होणं शक्य नसतं, कारण दोघांची भेट होणं शक्य नसतं. सायली म्हणते, सर सर खरंच मला पण तुम्हाला भेटायचं आहे, मला पण तुमच्याशी खूप काही बोलायचं आहे, खरंच आपण भेटू शकतो का? असं म्हणत दोघं एकमेकांकडे पाहत असतात. दोघं एकमेकांकडे आता फोनमधूनच रडत असतात आणि त्याच वेळेला आता अर्जुन सांगतो, खरंच खरंच ही सिच्युएशन पलटता आली असती तर मी पलटली असती. अर्जुन आता बेडच्या कोपऱ्यावरती एकदम खाली बसतो आणि सायली इकडे सोफ्याच्या बाजूला बसलेली असताना तिला आता सगळं सगळं आपल्यासमोर दिसत असतं आणि त्याच वेळेला इकडे सायलीला अर्जुन आपल्या समोर आलेला आहे असं दिसतं. आणि आता सायली म्हणायला लागते, अर्जुन सर तुम्ही आलात सुद्धा? यावरती अर्जुन म्हणतो की हो, मी आलेलो आहे, मी आलेलो आहे आणि आता मी तुम्हाला भेटायला आलेलो आहे. असं म्हटल्यावरती इकडे आता अर्जुन सायलीच्या जवळ बसतो आणि आता सायलीला आनंद होतो. अर्जुन सायलीच्या डोक्यावरून हात फिरवतो, सायलीचे अश्रू पुसतो आणि सायलीला समजवण्याचा प्रयत्न करतो. सायली आता पूर्णपणे आता अर्जुनच्या हवाली होते. सायली आपलं डोकं अर्जुनच्या खांद्यावरती ठेवते आणि पूर्णपणे निर्धास्त होते. अर्जुन सायलीला समजवायला लागतो, हे जे काही घडलं आहे ना, मी सगळं सगळं बदलून टाकेन. सायली म्हणते, खरंच सर? यावरती अर्जुन म्हणतो, माझ्यावरती विश्वास आहे का? सायली सांगते, स्वतःपेक्षा जास्त माझा तुमच्यावरती विश्वास आहे. असं म्हणत सायली या सगळ्यामध्ये आता अर्जुनशी बोलत असते. आणि तोपर्यंत इकडे आता कुसुम जी मधुभाऊंना भेटण्यासाठी गेलेली असते, मधुभाऊंना देवळातून आणण्यासाठी गेलेली असते, ती कुसुम आता परत येत असते. इकडे सायली मात्र अर्जुनसोबत बोलत असते आणि अर्जुनच्या खांद्यावर डोकं ठेवलेलं असतं आणि आता ती निवांतपणे अर्जुनच्या खांद्यावरती डोकं ठेवून झोपी जाते आणि बिनधास्तपणे सगळ्या सगळ्या गोष्टी विसरण्याचा प्रयत्न करत असते. आणि त्याच वेळेला इकडे आता कुसुम येते आणि पाहते तर काय, सायली एकटी सोफ्यावरती बसलेली आहे. आणि सायली सोफ्यावरती बसलेली असताना कुसुम आल्यावरती सायली गडबडते आणि ती इकडे तिकडे पाहायला लागते. त्यावरती आता इकडे कुसुम म्हणते, काय ग सायली, काय झालं, काय झालं, तू या सगळ्यामध्ये अशी काय इकडे बसलेली आहेस? त्यावरती आता इकडे तिकडे सायली सांगायला लागते, अर्जुन सर, अर्जुन सर. त्यावरती कुसुम म्हणते, अर्जुन सर, अर्जुन सर कसे इकडे येतील? त्यावरती सायली सांगते फोन. आणि मग कुसुम म्हणते, अगं फोन चालू आहे, बघ की फोन चालू आहे तुझा. तोपर्यंत सायली मग फोन घेते. तोपर्यंत सेम अर्जुनला पण हाच भास झालेला असतो. अर्जुनला सायली आपल्या इकडे आलेली आहे, सायली आपल्याला भेटायला आले, सायली आपल्याशी बोलतीये, आपल्याला समजवतीये, हे सगळं दृश्य दिसायला लागतं. आणि अर्जुनसुद्धा या सगळ्यामध्ये सायलीच्या सोबत बोलत असतो. हे सगळं चालू असताना तिकडे चैतन्य येतो. चैतन्य येतो आणि तो अर्जुन काय झालं, अर्जुन भानावरती ये असं म्हणत तो अर्जुनला भानावरती आणि तो अर्जुन म्हणतो सायली, सायली. त्यावरती आता इकडे चैतन्य सांगायला लागतो, काय झालं, सायली वहिनींचा फोन चालू आहे, अरे तू बोल की, काय चाललंय तुझं, असं म्हणत चैतन्य आता इकडे अर्जुनला समजवायला लागतो. तोपर्यंत अर्जुनला पूर्णपणे आता त्याला समजलेलं असतं की सायली इकडे येणं हा भास आहे आणि सायलीला पण समजलेलं असतं की अर्जुन सरांना सुद्धा आता माझा भास झालाय. दोघांना भास होतात ते सुद्धा एकसारखे. दोघं जण एकमेकांशी फोनवरती पुन्हा बोलायला लागतात. बोलणं कसलं, दोघं एकमेकांशी फोनवरती आता मुक्यानेच संवाद साधत असतात आणि फोनवरती काहीही न बोलता सुद्धा ते एकमेकांसोबत बोलत असतात. हे सगळं चालू असताना आता इकडे सायलीला रडू कोसळत असतं. तोपर्यंत अर्जुन रडत असतो. दोघांना एकमेकांची व्यथा समजत असते. आता तीच अवस्था कल्पनाची सुद्धा असते. कल्पनाने जरी कठोर निर्णय घेतला असला तरी कल्पना या सगळ्यामध्ये सायलीवरती किती जीवापाड प्रेम करत असते ही गोष्ट प्रत्येकाला माहिती असते. कल्पना जुने सगळे फोटो काढते, सायलीसोबतच्या सगळ्या जुन्या आठवणी आठवते, सायलीवरती केलेलं प्रेम, सायलीवरती केलेली माया सगळं आठवून कल्पनाच्या डोळ्यात पाणी येतं. ती आपला फॅमिली फोटो काढते. फॅमिली फोटो काढून आता त्याच्यामध्ये सगळ्यांचा फोटो पाहते, सगळ्यांसोबत सायलीच्या फोटोवरून सुद्धा हात फिरवते आणि दुसऱ्या क्षणाला तो फोटो झटकून ती आता बाजूला काढून टाकते. इकडे आता जी कल्पनाची अवस्था तीच मधुभाऊंची अवस्था झालेली असते. सायली इकडे झोपलेली असताना तिकडे आता मधुभाऊ सोफ्यावरती असतात. सोफ्यावरती असलेल्या मधुभाऊंना झोप येत नसते. ते इकडून तिकडून अस्वस्थपणे होत असतात, सायलीकडे पाहत असतात, काय घडलं, काय घडलं माझ्या पोरीसोबत, सोन्यासारखा संसार, आनंदामध्ये राज्य करत होती माझी पोरगी, तिच्या नशिबाचा हेवा वाटत होता मला, पण आज सगळं हे काही जे घडलंय ना त्यामुळे मी पुरता पुरता कोलमडून गेले. काय आहे पोरीचं भवितव्य, खरंच या सगळ्यामध्ये काय घडलं आणि कुठेतरी मी कारणीभूत आहे. आणि पूर्णाजीचे शब्द आठवतात, एक बाप म्हणून संस्कार करायला तुम्ही चुकलात, एक बाप म्हणून तिला पाळायला तुम्ही चुकलात, आश्रमामध्ये हे असे संस्कार करतायत का, घेऊन जा तुमच्या बिनसंस्कारी मुलीला. हे सगळं आठवतं आणि मधुभाऊ अस्वस्थ होतात, परत झोपण्याचा प्रयत्न करतात. मधुभाऊंना या सगळ्यामध्ये खूप त्रास होत असतो. तर सायलीसुद्धा इकडे एकटीच रडत असते. सायलीला सुद्धा खूप त्रास होत असतो. दुसऱ्या दिवशी इकडे आता अर्जुनचा सायलीला कॉल येतो. त्यावेळेला चिडलेले मधुभाऊ रागारागात तो कॉल आता फोन घेतात आणि आता तो कट करतात आणि ते सांगायला लागतात, खबरदार खबरदार जर का अर्जुनला कॉल केलास तर. सायली म्हणते, सर एकदा, मधुभाऊ एकदा एकदा मला अर्जुन सरांसोबत बोलू दे. त्यावरती मधुभाऊ म्हणतात, खबरदार खबरदार, यापुढे अर्जुन सुभेदार यांचा फोन घेतलास तर तू माझं मेलेलं तोंड बघशील. पुन्हा अर्जुन सुभेदार हे नाव मला तुझ्या तोंडामध्ये नको आहे, असं म्हणत मधुभाऊ चिडतात. इकडे आता सायलीला रडू कोसळतं. तिकडे अर्जुन पाहतो तर सायलीचा आपला फोन कट केलेला आहे. मग आता अर्जुनला पण धक्का बसतो. आता अर्जुन सायलीची भेट कशी होणार पाहणं रंजक ठरणार.